नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश पगार आदरणीय डॉक्टर सुनील जिंदे सरांसोबत आपल्या आवडत्या लाडक्या युट्यूब चॅनल Doctor Kisan या युट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष शेतीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये शुगर व कलर साठी काय उपाययोजना केल्या पाहिजे त्याबद्दल आपण डॉक्टर सरांकडनं सखोल माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहे, तर त्यांचंही आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत. तर दादा, आपलं नाव सांगा,
माझं नाव रोशन भास्कर पुंड, ओझर.
आपला मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पासष्ट.
तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळख,
गेले चार वर्षापासून ओळख.
आपल्याला आवश्यक कसा काय रिझल्ट मिळाला?
रिझल्ट छान आहे, काय अडचण वाटत नाही. माल माल येत नव्हता अगोदर, ती मोठी समस्या होती, ती सॉल्व्ह झाल्यामुळे बऱ्यापैकी बऱ्यापैकी मी समाधानी आहे. काय अडचण नाही. बऱ्याच चुका माझ्याकडनं झालेल्या आहे, त्या चुकांमुळे
बोला, बोलत राहा.
त्या चुकांमुळे मला थोडंसं प्रॉब्लेमॅटिक झालेले, नाही तर मालाला काहीच अडचण नाही.
तुम्ही मान्य करता का तुमच्या
हो, माझ्या चुका मी मान्य करतो. सरांनी मला लोड लोड मॅनेजमेंटबद्दल बोलले होते. त्यानंतर त्यांनी मनी संख्या कमी करायला लावली होती, ती मी काही कमी केली नाही. ती सरांनी नव्वद ते शंभरच्या आसपास ठेवण्यासाठी सांगितली होती, पण आजही मोजलं तर डबल मनी आहे. आणि जुळेघड सरांनी काढायला सांगितले होते, ते पण मी काढलेले नाही आहे.
वारंवार सरांसोबत बोलू नाही तुम्ही काय ऐकलं नाही?
हां,
काय याचं उत्तर द्या, उत्तर द्या. त्याचा आत्मविश्वास कमी होता की मालच येत नव्हता म्हणून आलेला माल तुम्ही ठेवले.
याचं मालच मालच येत नव्हतं, ही मोठी समस्या होती. त्यामुळे ते काही माल काढण्याचा हात चाललाच नाही, नाही का. हे मोठं महत्त्वाचं कारण आहे. पण त्याचा बॅड इम्पॅक्ट मला दिसतोय. सरांचं जर ऐकलं असतं, मनी संख्या कमी झाली केली असती तर सर्व माल एकसारखा अठरा प्लसच्या साईज मला बघायला मिळाली असती.
आता आपण हा जो बंच बसतोय बघतोय मित्रांनो, इथं ही साईज अठरा प्लस आहे. पाठीमागं या साईडला जर बघितलं, इथं पाठीमागं हे जे तीन चार बंच दिसत आहे अठरा प्लस साईज आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करताना व्हिडिओचा विषय अंतिम टप्प्यात जे जे शेतकरी अजून दहा पंधरा दिवस हार्वेस्टिंगला बाकी आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल की ज्यांना कलर येण्याच्या समस्या जाणवत आहेत. नीट लक्षात घ्या, शेवटच्या अंतिम टप्प्यात कलर येण्याच्या अडचणी, मण्यामध्ये गर न भरता फक्त पाणी राहणं, पिचकेपणा होणं आणि त्याचप्रमाणे वजन न मिळणं या समस्यांपासून आपण कसं परावृत्त होऊ शकतो, अंतिम दहा पंधरा दिवसात काय अशा उपाययोजना आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं गरजेचं असेल. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली, परत एकदा त्यांच्याकडे मी जाईलच, परंतु ज्या ज्या ठिकाणी माल तयार होतोय शुगर लागत नाहीये, कलर येत नाहीये, व्यापारी येतो चार पाच दिवस थांबायला लावतोय, आठ दिवस थांबा. रेट तुम्हाला सगळ्यांना माहिती यावर्षी खूप चांगले आहे आणि असेच रेट पुढच्या तीन चार वर्षे राहतील. हा देखील व्हिडिओ मी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला दिला. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेल, कारण नवनवीन व्हिडिओ आणि पाठीमागचे व्हिडिओ देखील तुम्हाला त्या ठिकाणी बघता येतील. आता आपण विषयाला हात घालत असताना आपण या ठिकाणी हा जो माल आहे इथं जर आपण बघितलं अशा पद्धतीने साईज आहे. आता इथं व्हेरिएशन आहे, इथं चांगली साईज आहे, इथं चांगली, इथं चांगली, इथं परत कमी साईज आहे. काडी काही ठिकाणी थांबली गेली आहे, एका काडीला दोन दोन तीन तीन बंच या ठिकाणी ठेवले गेलेले आहेत. मग हे शेतकऱ्यांनी मान्य केलं, हे पुढच्या वर्षी तुम्ही करू नका. जिथं जिथं आता ह्या चुका झाल्या त्या चुका कशा सुधारायच्या त्याच्यासाठी दहा दिवसाचं वेळापत्रक देतो. दोन ते तीन फवारण्या आणि दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन करणं गरजेचंच असेल, कारण थोडाफार खर्च केला तर पाच रुपये किलो पाठीमागं दर तुम्हाला वाढण्यास खूप चांगली मदत होईल. जिथं जिथं तुम्हाला स्टॉक निक्रेसिस, मण्यामध्ये पिचकेपणा वाढतोय, मण्यामध्ये फक्त पाणी राहिले, त्या शेतकऱ्यांनी जमिनीतून एकरी एक लिटर सक्षम पाच किलो मोरचूत पाच किलो साखर एकरी प्रमाण आहे. तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत क्षेत्र आहे तिथं हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच फवारणी करायची. शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर ड्रिपमधून द्यायचं एकरी एक लिटर शुगर स्टार पाच kilo, P M S potassium magnesium sulphur हे जे तीन अन्नद्रव्य एकत्र आहे ते पी एम एस पाच किलो देऊन घ्यायचं. त्याच्यानंतर शेवटची फवारणी एकरी अठ्ठेचाळीस ग्रॅम लिजंडची फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. अतिशय चांगला दहा ते बारा दिवसात रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सूर्यप्रकाश बागेमध्ये किती येतो, चांगला येलो सेड त्या ठिकाणी कसा येईल आणि चांगला दर आपल्याला कसा मिळेल आणि मण्यामध्ये चांगला गर भरून चांगली शुगर कशी मिळेल यासाठी हे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचे असतील आणि ते करणं देखील तितकंच गरजेचं आहे. परंतु पुढच्या वर्षी या सगळ्या गोष्टी अंतिम टप्प्यात करायची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून गोडीबार छाटणीच्या अगोदर जी खरड छाटणी आणि जो द्राक्ष शेतीचा पाया आहे त्यामध्ये काम करणं खूप चांगले गरजेचं आहे. काडी नियोजन असेल तुमचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी दोन तीन वर्षातून शेणखताचा डोस असेल, बेसल डोस असेल, काडी नियोजन करत असताना गर्भधारणेचं सूक्ष्मगड निर्मितीचं कामकाज चांगलं करत असताना पाणी नियोजन आणि त्या ज्या पंचेचाळीस ते सत्तर पंच्याहत्तर दिवसातल्या तीन चार फवारण्या आहेत त्या देखील महत्त्वाच्या आहे. आणि मिलीबग्स सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही खरड छाटणीमध्ये खोल ओढ खोड ओलांडे व्यवस्थित धुवून घेतले, गोडीबार छाटणीमध्ये खोड ओलांडे व्यवस्थित धुवून घेतले तर आणि त्या दोन्ही वेळेस तुम्ही जर बोर्डोच्या फवारण्या व्यवस्थितरित्या केल्या तर डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू, करपा, जाणतो या गोष्टी तुमच्याकडे फिरकणार देखील नाही आणि बुरशीनाशकांचा खर्च देखील कमी होईल, कीटकनाशकांचा खर्च देखील कमी होईल. आपल्याला काय करायचं आहे, ठीक आहे दर खूप चांगले मिळत आहे म्हणून खर्च वाढवायचा नाही. दर कितीही वाढले तरी आपला उत्पादन खर्च हा कमी राहिला पाहिजे, चांगलं टनेज आपल्या हातात मिळालं पाहिजे आणि चांगल्या दर्जाचा माल आपण बाजारामध्ये नेला पाहिजे. याबद्दल रोशनजी तुमचं काय मत आहे, तुम्हाला आलेला अनुभव इतर शेतकऱ्यांना काय शेअर कराल?
अनुभव बऱ्यापैकी माल पण चांगला तयार होतोय आणि मला आलेले जे वेळोवेळी जे प्रॉब्लेम होते ते सरांनी मार्गदर्शनातून सोडवलेले आणि
प्रॉब्लेम तर सगळे सोडवले हो, पण तुम्ही प्रॉब्लेमवर दिलेलं सोल्युशन प्रत्येक वेळा ऐकत नाही, याच्याबद्दल मला देखील थोडी खंत वाटते. त्याबद्दल तुम्ही काय सांगा? मोकळा बोलणारा माणूस आहे मी. आज यूट्यूबला एवढे सारे व्हिडिओ दिले, कुठंही ज्याला आपण म्हणतो निपक्षपातीपणे शेतकरी मोठा असो छोटा असो, द्राक्ष शेती असो, भाजीपाल्याची शेती असो, जर आम्ही काहीतरी तुमच्याकडून मोबदला घेतोय, फी घेतोय आणि आम्ही तुम्हाला सांगतोय, तर तुम्ही कुठंतरी का चुकताय याच्या पाठीमागचे कारणं तुम्ही लवकर सांगत नाही आणि ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस सांगतात आणि त्यावेळेस तुमच्या चुका आम्ही पोटात घेऊन तुम्हाला सुधारण्याचा प्रयत्न करत असताना तुमच्या खर्चामध्ये दोन पैशाची वाढ होते, ती होऊ नये म्हणून सुरुवातीपासून सांगितलेलं काम जर केलं तर ती गरज येणारच नाही.
बरोबर आहे.
याबद्दल तुमचं काय मत?
हे नक्कीच खरं आहे का आपण केलेल्या चुकांचा फिरून फटका आपल्यालाच बसतो, कारण त्यानंतर खर्चात नक्कीच वाढ होते जर आपण जर दिलेलं वेळापत्रक व्यवस्थित जर फॉलो केलं नाही तर. हे मी मान्य करतो.
तुमचं इतर टोमॅटोमध्ये तुम्हाला अनुभव आला, कांद्यामध्ये आला, कोबी पिकामध्ये आला, या सगळ्या गोष्टी आणि द्राक्षामध्ये तुम्हाला मालच येत नव्हता. दोन वर्षापासून डॉक्टर किसनला जोडल्यानंतर मालच माल आला आला म्हणून तो ठेवून घ्यायचा ही देखील गोष्ट चुकीची आहे. हे थोडक्यात जर आपण बघितलं की काही दाम्पत्य असतात, चार वर्षे, पाच वर्षे, सहा वर्षे, आठ वर्षे मूलबाळ होत नाही, व्हायला लागले म्हणून काही सगळे मुलं ठेवायचे किंवा खूप मुलं होऊ द्यायचे, ही गोष्ट कितपत खरी वाटते तुम्हाला?
नाही. नाही, हे चुकीचं आहे. जे जेवढं जेवढं गरजेचं आहे तेवढंच केलं पाहिजे.
हम दो हमारे दो, हम दो हमारे दो म्हणजे नऊ पाचच्या लागवडीमध्ये तीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस गट तुम्ही ठेवा, आठ चारच्या लागवडीमध्ये तुम्ही अठ्ठावीस ते तीसच गट ठेवा. हे सांगण्याचं तात्पर्य मजाक सोडून द्या मित्रांनो, कारण वारंवार गेल्या सहा सात वर्षापासून मी सगळ्या शेतकऱ्यांशी संपर्कात असताना द्राक्ष शेती जिथं जिथं होती, कर्नाटक असेल, आपला संपूर्ण महाराष्ट्र असेल, सगळे जिल्हे असतील, मग जालना असेल, जिंतूर, परभणी असेल, वाशिम जिल्हा असेल, थोड्या प्रमाणात शेती होती द्राक्षाची, आपला नाशिक जिल्हा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, तासगावचा भाग असेल, सांगली जिल्ह्यातला बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांना मी नेहमी सांगत आलोय की लोड मॅनेजमेंटकडे लक्ष द्या आणि खरड छाटणी जो पाया आहे त्या खरड छाटणीमध्ये चांगलं काम करा, नक्कीच तुम्हाला कुठल्याही अडचणी येणार नाही. हाच व्हिडिओचा सारांश होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.